अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुमच्या घरातील थंड पाण्यासाठी माठ वापरला जातो का? वास्तुशास्त्रानुसार घरात पाण्याने भरलेला माठ घरातील समस्याचं निराकरण करू शकतो. कारण माठ ही केवळ पाणी साठवण्याची वस्तू असली तरीही वास्तुशास्त्रात त्याला खूप महत्त्व आहे, विशेषतः स्थानही आहे. मग हा माठ पाण्याचा काळ्या रंगाचा असावा का, किंवा काळा माठ घरी ठेवल्यास कोणत्या गोष्टी घडू शकतात हे आपण जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात असे म्हटलं आहे की घरात मातीची भांडी असणं शुभ मानलं जातं, परंतु कोणती भांडी ठेवू नये हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. मातीची भांडी ही काळ्या लाल रंगात येतात, परंतु काळं भांडं हे घरी ठेवणं योग्य असं मानलं जातं. आपण काळ्या मातीची भांडी घरी ठेवल्यास काय घडू शकते? घरामध्ये मातीचं भांडं असणं वास्तुशास्त्राच्या दृष्टीने खूप असं शुभ मानलं जातं. माठ हा घरातील नकारात्मक ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा वाढवतो. याशिवाय घरातील वास्तुदोषही नष्ट होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार काळ्या मातीची भांडी हे घरात ठेवणं हे शुभ मानलं जातं. घरात काळ्या रंगाचं भांडं ठेवल्यास घरातील नकारात्मकता दूर होण्यास लवकर मदत होते. तसेच घरातील वाईट नजर, वाईट शक्तीही कोणाची पडत नाही. जर काही वाईट घडणार असेल तर काळ्या रंगाची भांडी फुटतात आणि विघ्नही टळतात असा समज आहे. घरात जर मातीचे काळं भांडं असेल राहूचा कोणताही प्रभाव आपल्या घरावर पडत नाही असं म्हणतात. घरात जर मातीचे काळं भांडं असेल तर राहूचा कोणताही अशुभ प्रभाव आपल्या घरावर पडत नाही किंवा घरातील सदस्यावरही त्याचा कोणताही अशुभ असा परिणाम जाणवत नाही. घरामध्ये काळे भांडे असेल तर शनिदेवही प्रसन्न होतात, कारण काळा रंग हा शनिदेवाचा प्रतीक आहे. त्यांचा आवडता रंग हा काळा आहे, म्हणून काळ्या रंगाच्या माठामुळे शनिदेवाची वाईट दृष्टी आपल्याला त्रास देत नाही असे सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार काळ्या रंगाची वस्तू ही उत्तर दिशेला ठेवल्यास शुभ अशी मानले जाते. त्यामुळे वास्तूचे चांगले परिणाम दिसू शकतात. शिवाय काळा रंग आणि पाण्याची दिशा ही उत्तर मानली जाते. त्यामुळे चांगल्या परिणामांसाठी माठ ही उत्तर दिशेला ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. पाण्याने भरलेला हा माठ हा घरातील समस्याचे निराकरण करू शकतो. उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे, म्हणून पाण्याचा माठ हा उत्तर दिशेला ठेवावा. पाण्याचा माठ खरेदीसाठी कोणताही शुभ मुहूर्त पाहिला जात नाही, म्हणून आपण पाण्याचा माठ कधीही घरी आणला तरीही चालतो. मात्र खरेदी करण्यासाठी उन्हाळा सुरू होतो, त्या उन्हाळा सुरू होताना अक्षय तृतीया झाली की हा उन्हाळा जास्त कडक असतो, म्हणून अक्षय तृतीये दिवशी नवीन खरेदी करायला सुरुवात असते. मग त्या दिवशी तुम्ही आणला तरीही चालेल. घरात रिकामा माठ कधीही ठेवू नये, कारण घरात कौटुंबिक समस्या निर्माण होत असतात. कारण घरात रिकामा माठ ठेवल्याने आपल्या जीवनातही रिकामापण येऊ शकतो, म्हणून आपले जीवन उदासीन होऊ शकतं, कानावर वाईट गोष्टी पडू शकतात. त्यामुळे घरात रिकामा माठ ठेवू नये. घरात नेहमी पाण्याने भरलेला माठ ठेवा.
कधी कधी माठ धुतल्यानंतर तो कोरडा करावा. तो कोरडा होईपर्यंत आपण त्याला कसं रिकामच ठेवतो. अशा परिस्थितीत काय करायचं तर माठाच्या शेजारी दुसरं भांडंही आपल्याला पाण्याने भरून ठेवायचे. आणि माठ आपला सुकल्यानंतर माठात आपण पाणी भरून माठ तिथं जागच्या जागी ठेवला तरीही चालेल. माठातील पाणी पिण्याचे फायदे काय आहेत ते सांगते. उन्हाळ्यात उष्माघातापासून सुटका होण्यासाठी आपल्याला माठातील पाणी पिणे आवश्यक आहे. माठातील पाणी पिल्याने आपल्या शरीराची प्रतिकारक शक्ती वाढते. अशक्तपणा असल्यास माठातील पाणी प्यायल्यासचा सल्ला डॉक्टर हा दिला जातो, कारण माठातील पाणी आपल्या शरीरातील लोहाची कमतरताही दूर करतं. तसंच त्वचेच्या संबंधित काही आजार असतील तेही दूर होतात. डोकेदुखीची समस्याही दूर होते. वास्तुशास्त्रानुसार पाण्याने भरलेला माठ घरातील समस्याचं निराकरण करतो. मात्र काळ्या रंगाचा माठ घरात ठेवल्याने कोणत्या गोष्टी घडतात ते आपण आज जाणून घेतलं आहे. कारण जलदान हे श्रेष्ठ दान आहे. विशेषतः उन्हाळ्यात थंड पाणी ही सर्वांची गरज असते. अनेक धार्मिक स्थळी किंवा चौका चौकात पाण्याचे मोठाले माठ हे भरलेले ठेवलेले असतात. तसेच पशुपक्ष्यासाठीही पाण्याचा कृत्रिम तलाव हा बांधला जातो. घरातील खिडकीमध्ये चिमणी पाखरासाठी दाना पाणी ठेवले जाते. हे पाणी मातीच्या भांड्यात ठेवले असता त्यांनाही थंड पाण्याचा लाभ मिळतो. याशिवाय उत्तर दिशा ही जलदेवाची दिशा आहे, म्हणून घराच्या उत्तर दिशेला पाण्याचा माठ भरून ठेवणे हे शुभ मानले जाते. त्यांचा अनेक पटीनेही फायदा होतो. कोणाला जर मानसिक ताणतणाव असेल तर त्या थंड माठातील पाण्याने 8 दिवस आपण झाडाला पाणी द्यावे. त्याने काय होईल, आपला मानसिक तणावही दूर होईल. कारण कसं आपण झाडाकडे बघितलं तर आपल्याला ते झाड कसं हिरवंगार असं सतत भरलेलं दिसतं. त्यामुळं ते निगेटिव्ह विचार आहेत ना आपल्या मनात, ते येत नाहीत. त्यामुळं तुम्ही झाडाला ताणतणाव जर असेल तर तुम्ही झाडाला आपल्या माठातील थंड पाणी हे अवश्य द्या. बघा तुम्हाला नक्कीच फरक पडेल. मातीचा माठ नसेल घरात तर मातीची मूर्तीही तुम्ही घरात ठेवली तरी चालेल, कारण मातीची मूर्ती ही डोळ्याला अतिशय आनंद देते. म्हणून घरामध्ये मातीच्या कलात्मक वस्तू ठेवा. तसेच मातीचा कलात्मक वस्तूच्या मध्ये जर दिवा जर प्रज्वलित केला तर घरातील वातावरण हे सात्विक होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे तुम्ही मातीच्या ह्या शोभेच्या वस्तू घरात अवश्य ठेवा. काळ्या रंगाचा माठ घरी असल्यामुळे काय होतं, शिवाय मातीच्या भांड्यातील पाणी पिल्यानेही काय होतं हे आपण जाणून घेतलं आहे. तर तुम्हीही ह्या उन्हाळ्यात फ्रीजमधले पाणी न पिता मातीच्या आणि माठातील, काळ्या माठातील पाणी अवश्य प्या. त्याने तुमच्या शरीरावर कोणताही परिणाम होणार नाही आणि आरोग्यही चांगलं राहील. त्यामुळे तुमची आरोग्याची गुरुकिल्ली म्हणून फ्रीजचं पाणी न पिता तुम्ही माठातील पाणी अवश्य प्या आणि तुमचं जीवन हे सुखी आणि सुखमय असं राहू द्या. आणि पाणीही वाचवा, कारण पाणी वाचवा ही काळाची खूप गरज आहे. त्यामुळे पाणी वाचवा आणि तुमची नकारात्मक ऊर्जा घालण्यासाठी घरीही माठ अवश्य ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.